महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम विकास व विनियम 1963 मध्ये सुधारणा करावयाची असल्यास शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घ्यावा, अशा मागणीचे निवेदन धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे. कष्टकरी कामगारांच्या हाताला काम मिळावे हे उद्दिष्ट ठेवून शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून सुधारणा करावी, अशा मागणीचे निवेदन धुळे जिल्हा हमाल माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर यांच्यासह पदाधिकारी व हमाल माथाडी कामगारांनी केली आहे.
महाराष्ट्र शासनाने जो विधेयक जो काढलेला आहे आता, हा विधेयक म्हणजे मार्केट कमिट्या पूर्ण बरखास्त करणे, त्या ठिकाणी पणन संचालक नेमणूक करणे, हमाल माथाडी कायदा बुडीत काढणे, याचे सगळे हे लावलेले आहे महाराष्ट्र शासनाने. याच्यामुळे आज कोट्यावधी लोक उपासमारीची वेळ येणार आहे. म्हणून ह्या कायद्याला आमचा विरोध आहे. महाराष्ट्र राज्य हमाल माथाडी महामंडळाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण मार्केट कमिटी आज आम्ही बंद ठेवलेली आहे. तरी शासनाने हा कायदा मागं घ्यावा. आमचे महाराष्ट्र राज्य हमाल माथाडी महामंडळाचे बाबा आडो हे 94 वर्षाची वय असताना देखील आज ते धरणं आंदोलनामध्ये मुंबईमध्ये बसलेले आहे. त्याला पाठिंबा म्हणून आज आम्ही पूर्ण धुळे जिल्ह्यातील मार्केट कमिटी आम्ही बंद ठेवलेले आहे. तरी शासनाने हा कायदा मागं घ्यावा ही अशी आमची सगळ्याची इच्छा आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.